गेल्या वर्षी एप्रिल महिन्यात सिन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या संचालक पदाची निवडणूक झाली होती. 18 जणांसाठी झालेल्या निवडणुकीत आमदार माणिकराव कोकाटे गटाला 9 तर माजी आमदार राजाभाऊ वाजे व युवा नेते उदय सांगळे गटाला 9 जागा मिळाल्या होत्या. दोन्ही गटाला समसमान जागा मिळाल्याने सभापतीपद चिठ्ठीने होईल असे सर्वांना वाटत होते. मात्र वाजे आणि सांगळे यांच्या गळाला कोकाटे गटातील एक सदस्य लागल्याने वाजे व सांगळे गटाकडे 10 तर कोकाटे गटाकडे 8 सदस्य राहिल्याने गेल्या 25 वर्षापासून मार्केट कमिटीवरील कोकाटे यांची सत्ता हिरावून घेण्यात आली आणि सभापती म्हणून डॉक्टर रवींद्र पवार व उपसभापतीपदी सिंधुताई कोकाटे यांना संधी मिळाली. त्यानंतर विविध घडामोडींना वेग आला. त्यातच डॉक्टर रवींद्र पवार यांची शासकीय जागेत अतिक्रमण प्रकरणी त्यांना सोनांबेचे सरपंच पद व मार्केट कमिटीचे सभापतीपद, संचालक पद गमवावे लागले होते. तेव्हापासून बाजार समितीचे सभापतीपद रिक्तच होते. सुमारे 7 महिन्याच्या कालावधीनंतर सोमवार दिनांक 26 फेब्रुवारी रोजी सभापती निवडीसाठी निवडणूक कार्यक्रम जाहीर करण्यात आला. यावेळी देखील मोठी घडामोड होईल, काही तर ट्विस्ट घडेल, नाट्यमय प्रकार होईल अशी आशंका तालुकावासियांना होतीच आणि घडले पण तसेच. सहाय्यक निबंधक राजू इप्पर यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न होत असलेल्या सभापती निवड कार्यक्रमात कोकाटे गटाकडून निवडून गेलेले शशिकांत गाडे हे वाजे सांगळे गटात सामील झाले आणि ही निवडणूक बिनविरोध पार पडली. आणि पुन्हा एकदा वाजे सांगळे गटाने राजकीय खेळी खेळत कोकाटे गटाला शय दिला. मात्र कोकाटे गटाचे नेते ॲडव्होकेट राजेंद्र चव्हाणके यांनी यावेळी सिंधुताई कोकाटे यांना आम्हीच त्या गटात पाठवून उपसभापती केले आणि आताही शशी गाडे यांना सभापती करण्यासाठी पाठिंबा दिल्याचे सांगितले.
आमच्या सर्वांचे नेते आदरणीय आमदार माणिकरावजी कोकाटे यांचे कट्टर समर्थक आमचे मित्र शशिकांतजी गाडे यांची आज कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापती निवड झाली. त्याबद्दल मी शशिकांतजी गाडे यांचे मनापासून अभिनंदन करतो आणि त्यांना भावी वाटचालीस शुभेच्छा देतो. 8-9 महिन्यापूर्वी जी निवडणूक झाली त्यात दोन्ही गटाचे 9-9 सदस्य निवडून आले होते. आम्ही प्रस्ताव पण दिला होता का अडीच अडीच वर्ष आपण दोघंही सभापतीपद विभागून घेऊ आणि कार्यकर्त्यांना न्याय देऊ, परंतु दुर्दैवाने आमच्या प्रस्तावाला मान्यता मिळाली नाही. त्यावेळेला आम्ही आमच्या गटाचे सिंधुताई कोकाटे यांना तिकडं पाठवून उपसभापतीपद शेवट कोकाटे गटाला प्राप्त झालं. आणि याही निवडणुकीत शशिकांतजी गणपत गाडे यांना तिकडं पाठवून शशिकांत गाडेंनी तिकडं सामील होता होता त्यांचे 8 सदस्य सोबत घेऊन शेवट आमदार कोकाटेंचा झेंडा मार्केट कमिटीवर फडकवलेला आहे. त्याबद्दल मी शशिकांत गाडे यांचे मनापासून अभिनंदन करतो.
या तालुक्याला माहिती आहे, तालुक्याचा विकास शेवट आमदार कोकाटेंच्या नेतृत्वाखालीच होणार आहे आणि आमदार कोकाटेंचं नेतृत्व शशिकांतजी गणपत गाडे यांनी पूर्वीपासून मान्य केलेलं आहे आणि आमदारांच्या मार्गदर्शनाखाली शशिकांत गाडे हे कृषी उत्पन्न बाजार समितीचा इथून पुढचा कार्यकाळ आणि कारभार अतिशय चांगला आणि जलद गतीने विकासाचा दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून आमदारांच्या मार्गदर्शनाखाली आमदारांच्या साथीने निश्चितच चांगलं काम करतील यात तीळ मात्र शंका नाही.
गेल्या वेळीच्या संख्याबळ विचारात घेता वाजे सांगळे गटाकडे 9 तर कोकाटे गटाकडे 8 संचालक होते. गेल्या 9 महिन्याच्या काळात अनेक राजकीय घडामोडी घडल्या. कुरखोडीचे राजकारण असो वा व्यक्तिगत पातळीवरचे राजकारण, संचालक पळवणे असो की सदस्यांना पायउतार करण्यासाठी केलेले राजकारण, यामुळे यावेळच्या निवडणुकीत रस्सीखेच होण्याची शक्यता दाट होती. संचालक पळवापळवी होईल म्हणून दोन्ही गटांनी आपापले संचालक सहलीला रवाना केले होते. त्यामुळे कोकाटे गटाचे शशी गाडे यांच्या भूमिकेकडे सर्वांचे लक्ष होते आणि संशय देखील होता. शरीराने एका गटात आणि मनाने दुसऱ्या गटात असल्याने सर्वांना मोठा फेरबदल होणार हे माहीत होते आणि घडले देखील तसेच. शशी गाडे गळाला लागल्याने त्यांच्या गळ्यात सभापती पदाची माळ टाकण्यात आल्याने वाजे व सांगळे गटांनी कोकाटे गटाकडून केलेल्या दाव्यांना खोडून काढले आणि गाडे हे माजी आमदार राजाभाऊ वाजे व युवा नेते उदय सांगळे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून काम करणार असल्याचे त्यांनी सांगितले. निवडीनंतर वाजे सांगळे समर्थकांनी फटाक्यांची आतिषबाजी करत गुलालाची उधळण करून जल्लोष साजरा केला. SN न्यूजसाठी यश धनगरसह गणेश शिंदे.
आज मान्य आमचे मित्र राजाभाऊ वाजे आणि उदयभाऊ सांगळे यांच्या नेतृत्वाखाली मला मार्केट कमिटीचं सभापतीची माळ माझ्या गळ्यात घातली. परंतु ही माळ गळ्यात पडत असताना माझ्यावर त्यांनी एक खूप मोठी जिम्मेदारी टाकली. ही मार्केट कमिटी सर्वसामान्य शेतकऱ्यांची. ह्या मार्केट कमिटीमध्ये येणारा प्रत्येक शेतकरी याला न्याय द्यायचं काम इथून पुढे मी करणार. संपूर्ण कर्मचाऱ्यांना शिस्त लावणार. निलाव हे 11चा टाईम असेल तर जास्तीत जास्त 11:30 होतील, परंतु 11चा टाईम आणि 2 वाजता निलाव चालणार नाही. इथून पुढं ही शेतकऱ्यांसाठी ही माझी ग्वाही आणि इथून पुढं विकास कामासाठी राजाभाऊ उदयभाऊ यांनी मार्केट कमिटीसाठी निधी आणावा आणि शेतकऱ्यांचं मार्केट कमिटीसाठी सहकार्य करेल.
कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सिन्नर मार्केट कमिटीचे नवनिर्वाचित सभापती शशी आप्पा गाडे यांची आज बिनविरोध निवड झालेली आहे. या तालुक्याचे माजी आमदार आदरणीय राजाभाऊ वाजे, मी असेल, माझे अनेक सहकारी, आम्ही सर्वांनी गेल्या वर्षभरापूर्वी सिन्नर तालुक्याच्या जनतेला जी काही साथ घातली होती आणि जनतेने साथ घालून एक विश्वास टाकला होता आणि आज अनेक राजकीय घडामोडी होत असताना शशी आप्पा हे या ठिकाणी आलेत. त्यांचे आणि राजाभाऊंचे गेल्या अनेक वर्षाची असलेली मैत्री आणि एकूणच या कृषी उत्पन्न बाजार समितीचा कारभार हा या पुढच्या काळात शेतकरी हिताचा व्हावा. उगाच शह काटशह कुरगुडीच्या राजकारणामध्ये शेतकरी हित आडवं येत होतं आणि म्हणून त्यांनी आज शेतकरी हितासाठी, या तालुक्याच्या विकासासाठी त्यांनी हा निर्णय त्या ठिकाणी घेतलेला आहे. आणि आमच्या सर्व सहकाऱ्यांनी अतिशय मनाचा मोठेपणा दाखवून बिनविरोधपणे शशी आप्पांना त्या ठिकाणी साथ दिली. मला विश्वास आहे की या सिन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये या पुढचा काळ हा अतिशय सुवर्ण काळ या ठिकाणी असेल. त्यांनी आता त्यांच्या मनोगतात सांगितलं की या पुढच्या काळामध्ये विकासाला आणि शेतकरी हितालाच प्राधान्य दिलं जाईल आणि निश्चितपणानं एक खूप चांगलं असं काम शशी आप्पांच्या माध्यमातून या पुढच्या काळात होईल. मी त्यांच्या भावी वाटचालीसाठी खूप खूप अशा शुभेच्छा देतो. आम्ही सर्वजण त्यांच्यासोबत आहोत हाच विश्वास या ठिकाणी देतो. धन्यवाद.
उत्पन्न बाजार समितीच्या सभापतीपदी आदरणीय शशी आप्पा गाडे यांची बिनविरोध निवड झाली आणि त्यांचे अभिनंदन करण्यासाठी आपण सर्वजण इथं उपस्थित आहोत. कृषी उत्पन्न बाजार समितीची मागील 7-8 महिन्याची वाटचाल पाहिल्यास राजकीय सूड किंवा कुरघोडी या राजकारणातून काही घटना घडल्या, परंतु आज आमच्या सर्वांच्या बरोबरीने शशी आप्पा आणि त्यांचे सहकारी बरोबर आले. आपले सर्व संचालक बरोबर एक दिलाने राहून त्यांनी सर्वांनी मिळून निर्णय घेतला की आता आपल्याला एकत्रपणे मोठं काम करायचं आहे आणि म्हणून सगळेजण बरोबर आले. कुरघोडीचं राजकारण थांबवून संस्था चालली पाहिजे या भावनेने आता इथून पुढं सगळ्यांनी काम करावं आणि शेतकरी हित ज्याच्यात आहे ते व्हावं ही भावना मी व्यक्त करतो. आणि मी एकच विनंती करतो की जे काही कोणाला बोलायचं असेल त्याचं उत्तर शशी आप्पांनी आणि उदय भाऊंनी दिलंय. आम्ही सगळे एकत्र येऊन शशी आप्पा सभापती झालेले, कुणाच्या सांगण्याहून किंवा कोणाच्या उपकाराने झालेलं नाही हे मी निक्षून सांगतो. सर्वांचे आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.